सत्यनिष्ठ नागरिकतेचे दर्शन हरवलेली सोन्याची पर्स मालकांपर्यंत सुखरूप पोहोचवली सरपंच योगी शिंगळे यांनी घडवले माणुसकीचे दर्शन शेगाव येथील एस बी आय कॉलनीत राहणारे राहुल साहेबराव गावंडे हे आपल्या पत्नीसमोरच छत्रपती शिवाजी महाराज चौक ते जगदंबा चौक मार्गावरून बाईकने जात असताना त्यांच्या पत्नीची पर्स रस्त्यात कुठेतरी हरवली या पर्समध्ये अंदाजे चार ते पाच लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आणि सुमारे पंधरा हजार रुपये किमतीचा मोबाईल होता या घटनेनंतर गावंडे यांनी तत्काळ शेगाव शहर पोलीस स्टेशनला तक्रार केली तक्रार मिळताच कर्तव्यदक्ष ठाणेदार नितीन पाटील यांनी तत्काळ तपास सुरू केला दरम्यान हरवलेली पर्स टाकळी विरू येथील सरपंच योगेश इंगळे यांच्या मुलाला सापडले प्रामाणिकपणे त्यांनी ती पर्स वडिलांच्या ताब्यात दिली सरपंच इंगळे यांनी ही प्रामाणिकपणा दाखवत ती लगेचच पोलीस स्टेशनला कळवली पुढील दिवशी ठाणेदार नितीन पाटील यांनी गावंडे कुटुंब आणि इंगळे यांना पोलीस स्टेशनला बोलवले आणि पोलिसांच्या उपस्थितीत हरवलेले सोन्याचे दागिने व मोबाईल गावंडे कुटुंबियांच्या ताब्यात सुपूर्द केली या घटनेने समाजात एक सकारात्मक संदेश गेला असून सरपंच योगेश शिंगळे आणि त्याच्या कुटुंबियांनी माणुसकीचे व प्रामाणिकपणाचे दर्शन घडवले या प्रसंगी पोलीस कर्मचारी संतोष गवई प्रकाश गवांदे गणेश वाकेकर शांताराम घुए गजानन वाघमारे तसेच नागझरीचे सामाजिक कार्यकर्ते राजू पाटील हे उपस्थित होते शेगाव शहर पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष अधिकारी आणि प्रामाणिक नागरिकांच्या सहकार्यामुळे सोन्याची मौल्यवान वस्तू सुखरूपपणे परत मिळाली यामुळे पोलीस व सामान्य नागरिकांमध्ये विश्वास अधिक दृढ झाला आहे महाराष्ट्र न्यूज वन साठी मुख्य संपादक इस्माईल शेख उपसंपादक रंजना राठोड व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर शेगाव, शेगाव जिल्हा बुलढाणा सरपंच योगेश आ, काल माझा मुलगा शेगाववरून घरी जात असताना सिद्धांत हिंगडे याला अंदाजे चाळीस ग्राम सण परसमध्ये सापडून सापडला तर त्यांनी ते घरी आल्यानंतर मला सांगितलं सांगितल्यानंतर मी शिरगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार आहात नितीन पाटील साहेब यांच्याशी संपर्क केला रात्री दोन वाजता आणि सर असं असं माझ्या मुलाला हे परत म्हणजे मिळून आलं हे सापडलं तर काय करायचं तर नितीन पाटील साहेबांनी म्हटलं शिरगावला आला आपण ज्याचा आहे त्याला देऊन घेऊ मी शिरगावला आलो आणि नितीन पाटील साहेबांकडे समज देऊन संबंधित व्यक्ती गावंडे शेगाव एसबीआय मध्ये राहणारा होता त्यांनी पोलीस स्टेशनला माहिती दिली होती की माझं बाबा वा असं असा सोनं हरवलेला त्याला बोलून ते सोनं त्याच्या ताब्यात पोलीस टीमच्या समक्ष देऊन टाक सोनं कोणा ठिकाणी सापडलं तुम्ही सोनं जगदंबा नगरच्या ब्रेकर वर पर्स आढळून आली त्यांनी ते पर्स उचलली इकडे तिकडे लोकांना विचारलं की कोणाची आहे कोणाची आहे कोणी म्हटलं नाही माझ्या समोर आल्यानंतर त्याने त्याच्यामध्ये बघितलं तर त्याला ते अंदाजे चाळीस ग्राम समोर आढळून आणत घालून घरी घेऊन आला आणि एक मोबाईल होता अंदाजे किंमत पंधरा हजार रुपये धन्यवाद